आनंदाची बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक मोठा निर्णय. आता ऑनलाईन नव्हे तर ऑफलाईनसुद्धा आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ज्ञान मंत्रा सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण अशी एक बातमी पाहणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी की त्यात आता बदल झालेला असून आपल्याला डायरेक्ट ऑनलाईन नव्हे तर ऑफलाईनसुद्धा अर्ज भरून आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. तर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या महिलांच्या खात्यावर दर महिन्याला 1,500 रुपये जमा तर होणारच आहे. त्यामुळे या महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेची नोंदणी आता 31 ऑगस्ट सुरू करण्याची मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहे. 2.5 लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्नाची अट देखील सरकारने काढली आहे. आता केवळ रेशनचे कार्ड दाखवले तरी पुरेसे ठरणार आहे. तसेच आता आणखी एक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, त्यामुळे लाभार्थी महिलांची चिंता आता दूर होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही Maharashtra त अंमलात आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार केले होते. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर ग्रामीण महिलांना ऑनलाईन भरणे कठीण होत आहे. तर यासाठी सरकारने आता ऑफलाईन अर्जसुद्धा स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने 31 ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. तरी सर्व महिलांनी तात्काळ अर्ज भरून पोहोच करावा.